केशेगाव शिवारातनं अं, विठ्ठलवाडी शिवाराकडे काढून दिलेला हा पाटबंधारे विभागानं कॅनॉल कॅनॉल असेल किंवा याला कालवा म्हणावं लागेल किंवा छोटंसं लवण, पण अं, याचा हा झिरो पॉईंट यांनी इथं घेतला आहे, पण खालील शेतकऱ्यांचं किती नुकसान होईल याच्यावर ह्यांनी दुर्लक्ष केलं आहे आणि अं, शेतकऱ्यांच्या नुकसानीसाठी हा पाणी इथं सोडून दिलेला आहे. क बघा तुम्ही इथं की पाणी हे इथं संपल्यानंतर हे पाणी डायरेक्ट शेतकऱ्यांच्या असं शेतामध्ये जातं आहे, ज्याच्यात शेतकऱ्यांची सोयाबीन वाहून जात अस जाते, कुणाचं रान वाहून जातं. हे बघा, हे पाहत असाल तुम्ही, हे माती देखील शेतकऱ्यांची इथं वाहून गेले डायरेक्ट आणि बांधावरती पाणी सोडून दिलेलं आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचा पंचनामा करून गेलेला नाहीत किंवा काही नाही, हे असंच पाणी सोडून दिलेलं आहे. हे अशा प्रकारे हे पाणी आलेलं आहे आणि अनसोडा गावचे शेतकरी बालाजी एकनाथ माने यांच्या शेताचं आतोनात असं नुकसान होत आहे. हे बघा, हे पूर्ण वाहून जात आहे.
दोनशे
अ, खांब सॉरी विठ्ठलवाडी शिवारातील अ, गट नंबर दोनशे सहा नम गट नंबर आहे. बालाजी एकनाथ माने यांच्या शेतातील हे नुकसान. हे बघा, हे अशा प्रकारे पाटबंधारे विभागानं पाणी सोडून दिलेलं आहे. म्हणजे हां, हा रस्त्यावरती पाणी सोडून दिलेलं आहे आणि ह्या रस्त्यातनं पाणी सरळ येऊन यांच्या शेतामध्ये जाऊन हे अ, पूर्णपणे माती अ, शेतातील वाहून गेलेले आहे.
हा रस्ता आहे म्हणा.
तरी याचं नुकसान भरपाई जी काय असेल किंवा पंचनामे असतील प्रशासनानं करून घ्यावेत. हं.